तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, किती जबरदस्त नियोजन इथं शेतकऱ्यांनी केलेलं आहे. केळी या पिकामध्ये टरबूज या पिकाची आंतरपीक म्हणून लागवड केलेली आहे आणि निश्चितच जेवढा केळीला खर्च होणार आहे तर तो निश्चितच टरबूज या पिकाच्या आंतरपीक केल्यामुळं टरबूजाच्या उत्पन्नामधून आपल्याला तिथं पूर्णपणे झालेलं पाहायला मिळालं. शेतकरी मित्रांनो, मी आज तुम्हाला रब्बी हंगाम चालू झालेला आहे. रब्बी हंगामामध्ये नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या चारही महिन्यामध्ये आपल्याला टरबूज या पिकाची तिथं जास्तीत जास्त लागवड झालेली पाहायला मिळते. नेमकं टरबूज पिकाच्या टॉपचे बियाणं कोणते आहेत, कोणत्या वाणाची तुम्ही तिथं निवड करू शकता, अतिशय थोडक्यात मी तुम्हाला इथं सांगणार आहे. जास्त टाईम न घेता सगळ्यात अगोदर तुम्हाला टॉपचे वाणं सांगतो, 5 वाणं सांगतो. या 5 वाणापैकी तुम्ही कोणत्याही एका वाणाची तिथं निवड करू शकता. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो कलश सीड्स कंपनीचे कॅन्डी या नावाची व्हरायटी आहे. तुम्ही कॅन्डी या टरबूजाची सुद्धा या वर्षी निवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो जबरदस्त बियाणं आहे, जबरदस्त टरबूज आहे, जे BASF कंपनीचं मॅक्स या नावाचं जी बियाणं आहे तर तुम्ही मॅक्स या टरबूजाची सुद्धा या वर्षी तिथं लागवडीसाठी विचार करू शकता. मित्रांनो, पुढचं जे बियाणं आहे तर ते किंवा पुढचं जे वाण आहे तर ते म्हणजे आपण एकंदरीत जर विचार केला तर सिजेंटा कंपनीचं सिम्बा गेल्या 2-3 वर्षामध्ये आपल्याला नवीन आलेलं हे बियाणं पाहायला मिळत आहे. तर तुम्ही सिम्बा या वाणाची सुद्धा निवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो जे सिजेंटा सीड्स कंपनीचं सुपर क्वीन या नावाचं सुद्धा वाण आहे किंवा शुगर क्वीन, शुगर क्वीनपेक्षा जे सुपर क्वीन आहे तर ते व्हायरसला वगैरे थोड्याफार प्रमाणात आपल्याला तिथं रेजिस्टन्स दिसलेला पाहायला मिळतं, त्याच्यामुळे तुम्ही सुपर क्वीनचा विचार करू शकता. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढचं जे वाण आहे तर ते म्हणजे सागर सीड्स कंपनीचं सागर किंग. शेतकरी मित्रांनो या 5 वाणापैकी कोणत्याही एका वाणाची निवड करा, जबरदस्त रिझल्ट, जबरदस्त फायदा आपल्या जे काही टरबूज पिकाच्या उत्पादन वाढीसाठी तिथं झालेलं पाहायला मिळेल. याच्या व्यतिरिक्त अजून एक वाण आहे तर ते म्हणजे बायोसीड्स कंपनीचं नॉटी. तर शेतकरी मित्रांनो हे जे काही 4, 5, 6 तुम्हाला वाणं सांगितले तर याच वाणापैकी कोणतंही तुम्हाला टरबूज पिकाचं वाण लावणं गरजेचं आहे. हे वाण आपल्याला जास्तीत जास्त प्रति एकरातून 35 ते 40 टनापर्यंत तुम्ही ॲव्हरेज काढू शकता जर प्रॉपर व्यवस्थापन केलं तर. मित्रांनो असे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला इथं सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत धन्यवाद.